आज सर्वप्रथम सर्व महापुरुषांच्या कार्यांना आणि विचारांना अभिवादन करतो. आमच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सुपुत्र आणि स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या कार्यांना आणि विचारांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आजचा हा जो कार्यक्रम पार्स जेनेटिक्स इंडिया आणि आमच्या या धनज येथील जयेश कृषी केंद्राचे संचालक आमचे महेश भाऊ बोत्रा यांनी आयोजित केला आहे, त्याबद्दल मनापासून आभारी आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, जे महाराष्ट्रभर फिरून आमच्या शेतकऱ्यांना अचूक असा हवामानाचा अंदाज देतात, ते आमचे पंजाबरावजी डख. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सौरभजी बरबेटा, संदीपजी मेहता, आमचे मित्र विशालजी रिठे, गुलाबरावजी बोरकर, बोथराजी आणि सर्व.